हॅलो फ्रेंड्स, आजचा आपला विषय आहे झोप. झोप म्हणजे आपला जीव की प्राण. झोप म्हणजे आपला जीव की प्राण. स्वप्नातले जग असते किती छान. अशी आपली प्रिय झोप 6 ते 7 तासाचीच असावी. कमी झाले तरी नुकसान, जास्त झाले तरीही नुकसान. मित्रांनो, तुम्ही पण जर कमी झोप घेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. शरीर आणि मन थकल्यामुळे येणारी झोप कमी झाली तर तिचा परिणाम आपल्या वजनवाढीवर होतोय. मनाच्या विश्रांतीसाठी गाढ झोप अतिशय आवश्यक असते. इतकेच नव्हे तर झोपेचा परिणाम वजनावरही होत असतो. चांगली झोप न घेतल्याने वजन वाढू शकते. वाढते वजन आणि झोपेचा काय संबंध आहे असा प्रश्न अनेकांना पडू शकतो. त्याबाबतची ही माहिती. रात्री 7 ते 8 तासांच्या झोपेमुळे शरीराची चयापचय क्रिया चांगली राहते आणि वजन नियंत्रित राहते. मात्र चांगली व पुरेशी झोप न घेत चयापचय क्रियेला अडथळा येतो, त्यामुळे भूकही वाढते. भूक लागण्यामागे दोन हार्मोन्स असतात, एक म्हणजे ग्रेलिन आणि दुसरे म्हणजे लेप्टिन. ज्यावेळी आपण पुरेशी झोप घेत नाही त्यावेळी शरीरात या हार्मोनचे प्रमाण वाढते. त्यामुळेच आपण आवश्यकतेपेक्षा अधिक आहार घेण्यास सुरुवात करतो. त्याचा परिणाम वजनवाढीवर दिसून येतो. 2016च्या एका संशोधनानुसार जे लोक रात्री पुरेशी झोप घेत नाहीत ते दुसऱ्या दिवशी अधिक अन्न सेवन करतात. सामान्य माणसाने 385 कॅलरीज घेतल्या पाहिजेत. दररोज 385 कॅलरीज खाल्ल्याने 9 दिवसांमध्ये 500 ग्रॅम वजन वाढते. मात्र कमी झोपेमुळे अनेकांचा कल जंक फूड खाण्याकडे होतो. त्यामुळे जर वजन घटवण्याची इच्छा असेल तर पुरेशी आणि चांगली झोपही आवश्यक असते. Thanks for watching the video.